नमस्कार अंगणवाडी सेविका ताईंनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Gov and Ang for All. आज आपण पाहणार आहोत की आपण गरोदर मातेची वजन उंची कशा प्रकारे भरू शकतो. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा हिट करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील. सर्वप्रथम आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला उघडावं लागेल. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन उघडल्यानंतर आपली ID आपल्याला ओपन करावी लागेल. तर याच्यामध्ये जवळपास आपली ओपनच असते. जसं अंगणवाडी वर्कर या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपली ID इथं समोर येते. त्यानंतर आपल्याला बेनिफिशरीज किंवा लाभार्थी या ऑप्शनवर क्लिक करावं लागेल. त्यानंतर गर्भवती महिला या ऑप्शनवर क्लिक करून आपल्याला मग नंतर गर्भवती मातेंची सर्व यादी आपल्याला इथं दिसेल. इथं नावं जे आहेत ते मी ब्लर केलेले आहेत, कारण की त्याच्यामध्ये प्रायव्हसी महत्त्वाची आहे. तर जे 3 डॉट आपल्याला त्याच्या बाजूने दिसते त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मग गर्भधारणेदरम्यान वजन वाढ व ANC तपशील या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथं आपल्याला 4 वेळा आपल्याला ANC भरावी लागते, म्हणजे गरोदर मातेची वजन उंची भरावी लागते. तर आता मी पहिल्या 3 भरलेल्या आहेत, चौथी आता या ठिकाणी जोडणार आहोत. तपशील जोडा इथे क्लिक करून उंची हे सेंटीमीटरमध्ये सर्वप्रथम प्रविष्ट करायची आहे. त्यानंतर मग अचूक अशी त्यांची उंची आपण घेऊन आपल्या अंगणवाडी सेंटरमध्ये ती उंची घ्यायची आणि इथं भरायची. त्यानंतर मग उंची हे सेंटीमीटरमध्ये भरल्यानंतर महिलेचे वजन आपल्याला भरावे लागते. ते सुद्धा आपल्या अंगणवाडीमध्ये प्रोव्हाइड केलेल्या वेटिंग मशीन्सवर आपण ते करू शकतो. तर ते अचूक वजन आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर जे हिमोग्लोबिन आहे, जे लसीकरणादरम्यान मोजल्या जाते, ते हिमोग्लोबिन लेवल इथं टाकायचं आहे. त्यानंतर लसीकरणाची जी तारीख आहे, जी ANCची तारीख आहे ते या ठिकाणी आपल्याला टाकायची आहे. तर ते तारीख आपण टाकली आणि समाविष्ट करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर गर्भधारणेदरम्यान त्यांची जे वजन उंचीचा आलेख आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहता येतो. आणि अशा प्रकारे आपण आपल्या गरोदर मातेची वजन उंची या ठिकाणी भरू शकतो. बघा, या ठिकाणी पूर्ण ANC इथं कंप्लीट झालेले आहेत. अशा प्रकारे वजन उंची आपण गरोदर मातेची भरू शकतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या इतर अंगणवाडी सेविका ताईंशी, जेणेकरून त्यांना त्यांचं काम अद्ययावत करता येईल आणि या व्हिडिओचा फायदा त्यांना सुद्धा होईल. धन्यवाद.